नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर पुढं येण्याची कारणे सांगणार आहे. तर पहा, इथे मी हा ब्लाऊज जो आहे तो पहा डेमोसाठी घेतलेला आहे आणि ही याची साईज आहे पहा 44 साईज आहे. पहा, थोडासा ओढून पाहायचा आहे, पहा जास्त पण नाही ओढायचं. पहा 44 साईज बरोबर या ब्लाऊजची आहे. तर शोल्डर पुढे काय येतात, तर एक कारण म्हणजे पहा जी असते ब्लाऊजची उंची, ती जर तुम्ही ब्लाऊजची उंची साईजनुसार जर घेतली नाही तरीसुद्धा तुमचं जे शोल्डर आहे ते पुढे येतं. अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला इथं सर्व समजावून सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. उंची जी आहे ती तुम्ही परफेक्ट घेतली नाही तरीसुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते पुढे येणार आहे. तर ते कसं पहा, जर उंची तुम्ही इथं कमी घेतली तर ब्लाऊज जो आहे, आता हा 4 टक्स ब्लाऊज आहे, तर ते ब्लाऊज जे आहे ते ॲडजस्ट होण्यासाठी एक तर तुमचं ब्लाऊज असं पुढे येईल आणि इथे चेस्टमध्ये ॲडजस्ट होईल. इथे पहा असं पुढे येईल, हा भाग आता ओढला जाईल आणि ही जी क्रॉसपट्टी आहे ती बरोबर चेस्टमध्ये इथं जिथे बसायला हवी आहे तिथे बसेल आणि हा ब्लाऊज जो आहे तो पुढे येईल. किंवा उंची जर कमी झाली तर पहा ब्लाऊज जो आहे तो असा वरती सुद्धा चढतो आणि पहा हा ब्लाऊज वरती गेल्यानंतर पूर्ण ब्लाऊज बिघडतो. तर त्यासाठी आपल्याला उंचीसुद्धा चेस्टनुसार घ्यायची आहे. चेस्टनुसार म्हणजे पहा कधी कधी आपल्याला जी ब्लाऊजची उंची आहे ती कस्टमरच्या हाईटनुसार सुद्धा ठेवावी लागते. जर कस्टमरची हाईट कमी असेल तर ब्लाऊजची उंची जी आहे ती कमी ठेवा, नाहीतर जास्त ठेवली तरीसुद्धा काय होईल, जे ब्लाऊजचं शोल्डर आहे ते पहा ब्लाऊजचं शोल्डर पुढं नाही येणार, तर हा जो भाग आहे तो असा इथून कमरेजवळचा पहा असा गोळा झाल्यासारखा होतो चेस्टमध्ये. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला पहा उंची जी आहे ती परफेक्ट घ्यायची आहे. तर पहिलं कारण आहे आपलं शोल्डर पुढं येण्याचं. दुसरं कारण म्हणजे पहा टक्स पॉईंट. तुम्ही इथून हा जो टक्स पॉईंट आहे तो जो आहे तो परफेक्ट नाही घेतला तरीसुद्धा पहा ब्लाऊजचे शोल्डर उतरतात. तर पहा टक्स पॉईंट आपल्याला कसा काढायचा आहे, छातीचा चौथा भाग. आता इथे छातीचा चौथा भाग किती येतोय, 11 इंच. त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 12 इंचावरती याचा टक्स पॉईंट घेणार. जर उंची जास्त असेल तर तुम्ही पहा या पद्धतीने टक्स पॉईंट काढा. जर उंची कमी असेल तर तुम्ही मायनस करायचे, छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच. आणि जर उंची प्रमाणापेक्षा जास्त असेल, आपल्याला वाटत आहे की ही उंची जास्त आहे, म्हणजे 15-16 इंच उंची आहे, त्यावेळेस काय करायचं, टक्स पॉईंटला छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच करायचा. आपण नेहमी किती कट करतो, 1 इंच प्लस करतो, पण जेव्हा जास्त उंची वाटते त्यावेळेस 1.5 इंच उंची जी आहे ती प्लस करून आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तर <clears throat> हे झालं दुसरं कारण. आता तिसरं कारण पहा, ही जी क्रॉस पट्टीचं हे जे अंतर आहे पहा, इथं जे आपण क्रॉस पट्टीचं मार्किंग करतो ते इथून पहा असं मोजून घ्यायचं ब्लाऊजवरती किती आहे. इथून शोल्डर व्यवस्थित करायचे पहा, इथं व्यवस्थित असे पकडायचे शोल्डर या पद्धतीने पहा, आणि इथून असं तुम्ही मोजायचं आहे. आता हे किती आलेलं आहे, 13.5 इंचावरती आलेलं आहे. इथं पाहू शकता 13.5 इंच आलेलं आहे. तर अजून यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं किंवा अर्धा इंच करा. इथं क्रॉसपट्टीला जोडण्यासाठी अर्धा इंच प्लस करून तुम्ही 14 इंचावरती घेतलं तरी चालेल. या ब्लाऊजची उंची जी आहे ती 16.5 इंच आहे, त्यामुळे पहा हा जो इथला भाग आहे तो जास्त आलेला आहे. तर तुम्ही ब्लाऊजवरती मोजून सुद्धा हा भाग जो आहे तो घेऊ शकता. 13.5 इंच तर भरले, अर्धा इंच प्लस करून तुम्ही 14 इंचावरती कटिंग करताना करायचं आहे. म्हणजे काय होतं, क्रॉस पट्टी जी आहे जिथे बसायला हवी आहे चेस्टमध्ये तिथे परफेक्ट बसते आणि तुमचं शोल्डर जे आहे ते पुढं येत नाही. जर तुम्हाला इथून हे अंतर मोजायचं नसेल तर काय करायचं, फोर टक्स ब्लाऊजमध्ये पहा, मी नेहमी फोर टक्स ब्लाऊज कटिंग करताना काय सांगते, क्रॉस पट्टी तुम्ही छोटी घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी तुम्ही इथून मोजायची आहे. पहा ही आहे 2 इंचाची, तर तुम्ही कटिंग करताना अर्धा इंच मार्जिन मिक्स करून पेपरवरती टाकायची आहे. इथं 2 इंच आहे, इकडचा हा नाही भाग मोजायचा, पहा इथून हा भाग मोजायचा, 2 इंच आहे, तर 2.5 इंचावरती ते पेपरवरती कटिंग करायचं. म्हणजे पहा बरोबर आपली क्रॉसपट्टी जी आहे ती चेस्टमध्ये बसते. तुम्हाला इथून हे मोजायचं नसेल, पहा काही काही जण इथून इथपर्यंत मोजून कटिंग करतात, परंतु जर तुम्हाला ते समजत नसेल तर इथून तुम्ही क्रॉसपट्टी जी आहे ती छोटी घ्या, खूप छान असा ब्लाऊज बसतो. आता ती चौथं कारण पफ. प्रिन्सेस ब्लाऊज असो दे, कटोरी ब्लाऊज असो किंवा फोर टक्स ब्लाऊज असो, पफ जो आहे तो परफेक्ट असला तरच चेस्टमध्ये ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. त्यासाठी आपल्याला पफ सुद्धा एकदम परफेक्ट क्रिएट करणं गरजेचं आहे. आता फोर टक्स ब्लाऊज आहे हा, तरी सुद्धा पहा इथे पफ किती छान आलेला आहे. या पद्धतीने पफ जर आला तरच ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. याचा टक्स मी किती घेतलेला आहे, 1.5 आणि 1.5 3 इंच, म्हणजे हा मेन टक्स आहे मधला तो टक्स मी घेतलेला आहे 3 इंच टोटल. त्यामुळे पहा पफ जो आहे तो खूप छान असा क्रिएट झालाय. आणि इथलं जे अंतर आहे हे सुद्धा हा टक्स पहा, हा जो आहे तो सुद्धा थोडा जास्त द्यायचा 4 टक्समध्ये, म्हणजे काय होतं पफ खूप छान येतो. प्रिन्सेसमध्ये आता इथे मी 1.5 आणि 1.5 3 इंच टक्स घेतलाय, परंतु तुम्ही प्रिन्सेसमध्ये सुद्धा 3च इंच तो टक्स घ्यायचा आहे, तरच प्रिन्सेस ब्लाऊज सुद्धा तुमचा हेवी साईजमध्ये परफेक्ट बसेल. कमी साईज असेल तरी प्रिन्सेसमध्ये तुम्ही तो टक्स जो आहे तो 2.5 इंच घ्यायचा आहे, यामुळे पफ खूप छान तयार होतो. आणि हेवी साईजमध्ये 3 सव्वा 3 इंचापर्यंत तुम्ही तो टक्स जो आहे तो घ्यायचा आहे, म्हणजे पफसुद्धा छान असा तयार होतो. तर इथे मी तुम्हाला शोल्डर पुढे येण्याची कारणे जी आहेत ती कोणकोणती सांगितली. एक म्हणजे पहा ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची उंची हे मी इथून हे पहिलं कारण सांगितलं. तर तुम्ही याप्रमाणे जसं मी आता सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये काय चुका होत आहेत हे पहा आणि बदल करा. कटिंग करताना पहिलं पाहायचं उंची, उंची परफेक्ट आहे का कस्टमरच्या ब्लाऊजची हे पाहायचं. दुसरं कारण आपण टक्स पॉईंट, ब्लाऊज घातल्यानंतर आपला टक्स पॉईंट जो आहे तो परफेक्ट येतो आहे का हे चेक करा, टक्स पॉईंटमध्ये बदल करा. तिसरा म्हणजे क्रॉस पट्टी, जर शोल्डर पुढे येत असेल तर क्रॉस पट्टी जी आहे ती जराशी कमी घेऊन पहा. इथं जर जास्त पहा, ही क्रॉस पट्टी इथं अशी आली जास्त तर पहा मी तुम्हाला इथं अजून सांगते क्रॉस पट्टी छोटी का घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही इथपर्यंत अशी क्रॉस पट्टी घेतली, मोठी घेतली तर काय होईल, हा भाग जो आहे इथला हा तो ॲडजस्ट होण्यासाठी इथंच यायला हवाय. तर काय होईल, इथं जी इथं ही शिलाई येईल ती परत तुमची अशी खाली येईल आणि पहा असा ब्लाऊज असा इथे जिथे शिलाई आपल्याला हवी आहे ब्लाऊजला तिथे ती येऊन अशी ॲडजस्ट होईल आणि हा भाग पुढे येईल. त्यासाठी क्रॉसपट्टी जी आहे ती पुढे येते पहा. तर यासाठी क्रॉसपट्टी मोठी अजिबात घ्यायची नाही, शक्यतो शोल्डर पुढे येत असेल तर क्रॉसपट्टी छोटी घ्यायची. आणि इथून सुद्धा हे अंतर तुम्ही पाहू शकता, त्यामुळे सुद्धा तुमचं शोल्डर उतरणार नाही. पफ सुद्धा एकदम छान असा क्रिएट करा तरच चेस्टमध्ये ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. तर ही मी तुम्हाला किती कारणे सांगितली, उंची, टक्स पॉईंट, इथून हे अंतर, क्रॉस पट्टी, हे पफ, अशी 5-6 कारणे मी तुम्हाला इथं शोल्डर पुढं येण्याची सांगितलेली आहेत. तर तुम्ही सुद्धा असे बदल करून पहा, ब्लाऊज परफेक्ट येतो. एकदा आपल्याला समजलं की कुठे आपल्या काय चुका होतात तर त्या आपण बरोबर दुरुस्त करत जात ब्लाऊज परफेक्ट बनवायला शिकायचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.